Hello guys, welcome back to Sayali Gharat YouTube चॅनलवरती. तर गाईज, कसं आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळी मजेतच असाल. तर गाईज, आजचा ब्लॉग माझा कॉलेजचा आहे. म्हणजे आज माझ्या कॉलेजमध्ये ट्रेडिशनल डे, म्हणजे साडी डे, ट्रेडिशनल डे असं आहे. तर खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही माझा ब्लॉग नक्की आज बघा आणि आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज सगळ्या पोरी अशा मस्त मस्त दिसणार आहेत. त्यामुळे तुम्ही कंटिन्यू राहा. आता मी तयारी करायला घेते तर गाईज, फायनली मी रेडी झाले आणि मी डायरेक्ट रिक्षात बसून डायरेक्ट आले, पलस्ती फाट्यावर आता आले. तर मैत्रिणीची वाट बघते, पनवेलला जाऊ आता मी. मैत्रिणीची वाट बघते, मग मैत्रिणी मग कॉलेजला गेलो मी तुम्हाला सगळ्या पोरी दाखवणार आहे. आता गाईज, तर आम्ही आता फायनली कॉलेजला आलेले आहोत आणि आज नुसत्या पर्या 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 सगळीकडे, नुसत्या एक जागा रिकामी नसेल गाईज. चला आपण जाऊ पुढं. अजून आम्ही फोटोच नाही काढतो गाईज. धरगा असं. चला गाईज, आणि आता आपण जाऊ पुढं. अजून आम्ही फोटो नाही काढला. फोटो हे बघा, हे आमचे पर्या. स्वरा फेमस व्हायचे ना. चला गाईज, आपण फोटो काढल्यावर फोटो काढताना दाखवते तुम्हाला. चला.
तर मी आता सायलीचा ब्लॉग कंटिन्यू करते. ही सायली फोटो ब्लॉग करायचं सोडून नुसती फोटो काढते पोरीसोबत आणि या बिचाऱ्या पोरीला आणि या बिचाऱ्या पोरीला आयफोन येतं पकडून ठेवले, सोडतच नाही तिला तिच्या मैत्रिणीकडे.
इम्पॉर्टंट काम करायला पाहिजे ना.
ही आमची मनस्वी, नुसत्या सगळ्या आज भाव खातात, नुसत्या केस उडवतात, त्या फोटो काढतात नुसत्या. ही आमची फोटोग्राफर भेटले.
फोटो मधला प पण नाही समजत.
गाईज, आज कोण ऐकत नाही, पब्लिक आहे फुल.
ओ गाईज, ओ गाईज, गाईज, घ्या फोटो काढा चला. तर
नुसतं.
गाईज, तर आम्ही इकडं स्पोर्ट्सच्या ग्राउंडच्या इकडं आलो. मगाशी दीक्षाने माझा ब्लॉग कंटिन्यू केला. मी आता फोटो काढत होतो, त्यामुळे हे बघा, ही माझी फोटोग्राफर. तर गाईज, मी थोडंफार फोटो काढलं, अजून थोडं काढू. थोडं काढलं का मग तुम्हाला भेटते. आता बघू पुढं काय आहे, त्यामुळे नंतर काढू.
गाईज, तर ही सायली बघा, हिचा ब्लॉग ते सोडून आता नुसती पोरींसोबत फोटो काढते. आणि ही आमची स्वरा, रिया, ही आमची फोटोग्राफर. हिचा आयफोन आहे म्हणून हिला सोडतच नाही अजिबात.
असं आहे का? तिचं आहे, मला माहित नव्हतं.
गाईज, माझा ब्लॉग हे करते कंटिन्यू, मी पण करते नंतर कंटिन्यू ब्लॉग. गाईज, माझा फोन आले आता.
ह्या आमच्या बिझी, ह्या बिझी मंडळी आमच्या, हा आमचा ग्रुप, ही आमची फोटोग्राफर आणि ही मी स्वतः.
नाही, तो माझा आहे. गाईज, तर माझा अर्ध फोटो काढलेले आहेत. तर मी म्हणजे अर्ध नाही, सगळेच काढलं. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये फोटो काढले आहेत. आता एक व्हिडिओ काढतो, मग बास करते. हे बघा, या सगळ्या सगुणा आणि माझ्याकडे सामान दिले ठेवायला. हे बघा.
तर गाईज, आता आपण बघू. या पोरी बोलत होत्या वडालेकला जायचंय, पण नको, वडालेकला ऊन आहे ना, म्हणून नाही जायचं. इकडं पण अर्धा ग्राउंड भरलाय. गाईज, तर आम्ही आता चाललो दुसरीकडे फोटो काढायला आणि आता ही सगळी चालली. आज पण जास्त गाड्या लागलेल्या इकडे, अजून काढतात फोटो. आपण जाऊ दुसरीकडे. आता फोटो काढायला चालले मी, तिकडे गेल्यावर भेटतो मी तुम्हाला. तर गाईज, मी आता आले फोटो काढायला इकडे. हे लोकेशन आहे कल्पतरूला वाटतं. इकडे आले मी फोटो काढायला. आपण बघू, जर गेट चालू असलं तर आत, नाही तर इकडे बाहेरच काढायला लागतील आपल्याला फोटो. मी मगाशीच कॉलेजच्या इथनं आले. कॉलेजचा जास्त ब्लॉग घेतला नाही, पण दीक्षाने केला आहे ब्लॉग, तर मी तो टाकीन आणि मी पण केला आहे थोडा, तो पण टाकीन. आणि आपण बघू आता, जर फोटो आले तर चांगले, नाही तर मग घरी. तर गाईज, मला सांगा मी कशी दिसते नक्की. तर मला सांगा मी कशी दिसते नक्की ते कमेंटमध्ये. ठीक आहे, चला आपण भेटू नंतर थोड्या टाईम. तर गाईज, आता मी फोटो वगैरे काढले आणि आता मी घरी डायरेक्ट स्टॉपवर, म्हणजे तिथे कल्पतरूला गेलते फोटो काढायला, तिथे फोटो काढले आणि आता घरी चालले. तर मला नक्की सांगा तुम्ही मी कशी दिसते ते आज, कशी दिसते. तर गाईज, मी आता घरी वगैरे आले आणि कपडे वगैरे चेंज केले आणि आता जुने कपडे घालून बसले. मेकअप उतरवायची राहिले, ती उतरवतो. की ब्लॉगच जास्त झाला नाही, म्हणजे दीक्षाने केला थोडा, मम्मीने केला थोडा. जेवढा झालं तेवढं मी दाखवते. आजच्या पोरी वगैरे आज नुसतं हिरोईनी दिसत होत्या, त्यामुळे मी दाखवते. आणि आपण भेटू नंतर संध्याकाळी, बघू आता काय आहे कसं आहे, नंतर भेटू. Bye bye. Guys, तर आता मी आले जुन्या घरी आणि आई, आमची आई जुन्या घरी आलते, खारवली घ्यायला आलते. आणि मी दुपार मगाशी झोपले होते ना, म्हणून मी ब्लॉग नाही केला. आता घरी गेल्यावर झोपते आणि मग ब्लॉग करते. आणि आमचा बापू झोपलाय, आमची आई बसले. बघा, मी तुम्हाला त्या दिवशी आमची आई नव्हती दाखवली ना, बघा आमची आई. तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर आज कॉलेजमध्ये मी ब्लॉग केला, कसं झालं मला नक्की सांगा. आज कसे दिसत होते आमच्या सगळ्या मैत्रिणी, परत मी मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला जो कोणी असेल तेही सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय बाय आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Stay happy, stay safe, bye bye.